सो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल मित्रांनो. मित्रांनो, गरम एवढं होतं आहे, पावसाचं वातावरण आहे बाहेर सगळीकडे, पण गरम एवढं होतं आहे की बसरं. मित्रांनो, आज सकाळी सकाळी माझ्याकडनं एक गडबड झाली. आपलं ACचा वेंट आहे ना, हा खालचा आला, हा आहे ना, माझ्याकडनं असा हात लागून चुकून हात पडला त्याच्यावरती आणि हात निघाला आहे ह्याची ग्रीपमधनं वरच्यातलं. म्हणजे ते एकदम दोन्ही मुवमेंट नाही होते, तुटलं नाही आहे पण ते एकदम दोन्ही मुवमेंट होत नाही आहेत आणि त्याच्यामुळे हे अडकतं आहे बेसिकली. सो हां, ओके, शे हे आहे ना, ही जी क्लिप आहे ना, ही ह्याच्या क्लिपमध्ये अडकलेली असते, पण ती आता <laughs> माझ्याकडनं अडकली आहे. असं काही झालं आहे फायनली आणि तू ते निघालं आहे. पण बघू, जेव्हा फुरसत असेल तेव्हा बसून आपण ते करून घेऊ. ॲक्च्युली हे पूर्ण ब्रॅकेट खोलून मग ते केलं पाहिजे, तर पटकन होऊन जाईल ते. सो तुटलं नाही आहे, ते ग्रीपमधनं निघालं आहे हात लागून. सो चला, आज आपण कामाला सुरुवात करतोय मित्रांनो फायनली आपल्या गाडीच्या चेकिंगपासून. मित्रांनो, कधी पण गाडी सर्व्हिस केली ना, तर दुसऱ्या दिवशी जेव्हा पण आपण त्या दिवशी गाडी थोडीशी चालवतो आणि घरी वगैरे आपण उभी करतो, त्यानंतर दुसऱ्या दिवशी चेक करायची परत ऑइल लेवल, कूलंट लेवल वगैरे जे काय आपलं हे आहे ते. कारण कधी कधी ऑइल लीक मारतं, कधी कधी म्हणजे काही चालवणं, काय काय फिल्टर माणूस असतात, मशीन असतात. कधी कधी माझ्याबरोबर अजून कधी झालं नाही, पण मला गॅरेजवाल्यानेच सांगितलं, कल जब भी दूसरे दिन गाड़ी निकाल दो, एक बार ऑयल का, कूलेंट का, ये सब चेक करने का, पानी वगैरह चेक करने का, क्योंकि कैसा रहता है, अगर कुछ लीकेज रहेगा तो आपको तुरंत मालूम पड़ेगा, अगर नहीं रहेगा तो फिर टेंशन नहीं. तो ऐसा कुछ है. और अभी अपन काम को चालू करते हैं. तसं मी चेक वगैरे केलं आहे, तसं चेक वगैरे. सो असं काय आहे, आता गाडी वगैरे चेक केली आहे तर आणि आतमधनं सगळी साफ पण केली गाडी. काल ॲक्च्युली सर्व्हिस केल्यावर मी गाडी वॉशच नाही केली, कारण संध्याकाळ झाली होती, त्यामुळे आता घरातच साफ केली आहे आणि चालू चालूमध्ये आपण वॉश करू शकतो. पण आपली गाडी एवढी स्वच्छ असते ऑलरेडी, रोज बाहेर ना धुतलीच जाते, फक्त खालचं पाणी मारून आठवड्यात एकदा आपण ते पण काढतो, त्यामुळे काय साफ नाही केली. सो चला जाऊया, कामाला सुरुवात करूया, लॉगिंग करूया आणि बघूया कुठली ट्रिप भेटते पहिली. चला. सो मित्रांनो, <laughs> आपल्या आजच्या प्लॅनला आलाय ट्विस्ट आणि आम्ही चाललोय. बाबू इकडे बघ, बाबू इकडे बघ, हाय कर.
हाय.
हाय. सो मित्रांनो, आपण आता चाललोय कुठे काय, आजच्या प्लॅन मध्ये ट्विस्ट आलाय, कारण आज काय Ola uber मध्ये ट्रिपच नव्हती पडली. जवळजवळ 2-2.5 तास बसलो होतो आम्ही. काय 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 ही तिथे लावू नको, राहू दे, हातात पकडतो. सो आम्ही 2-2.5 तास बसलो होतो तिथे, पण काहीच वाजलं नाही, कोणालाच काय ट्रिप पडत नव्हते. कारण असं की आज बहुतेक रेट चेंजेस होणार आहेत, त्याच्यामुळे अपडेशनचं काम चाललं. ओलामध्ये मी सबस्क्रिप्शन घेतलं, सगळं घेतलं, पण काहीच रेट पडत नव्हतं. मी सबस्क्रिप्शन घेतोच रोजचं, पण ट्रिपच नाही पडले, त्यामुळे काय मजा नाही आली. निघून आलो घरी. आणि आज मित्रांनो, काल ॲक्च्युली आज आहे बुधवार, त्यामुळे म्हटलं काहीतरी स्पेशल खावं, आज घरी आहे आपण, तर बघूया संध्याकाळी लॉगिंग करूया. पण म्हटलं सकाळी दुपारी घरी आहे, तर म्हटलं चला आज काहीतरी स्पेशल खाऊया. तर आम्ही आता चाललोय कुठे गोलू, कुठे चाललो आपण? फिश आणायला. कुठे फिश आणायला? कुठे आता चाललोय फिश आणायला मम्मी बरोबर. जरा काहीतरी मस्त फिश घेऊया, आज बुधवार गाजूया. सो चला झालोय आता उल्हासनगर स्टेशनला आणि गाडी आपण इथं पार्क केली आहे मागे. आणि बाबू बघा चाललाय मम्मीसोबत, म्हणजे माझ्या मम्मीसोबत. आणि चला जाऊया, बघूया फिश घेऊया, काय काय फिश आहे आज बघू. चला. सो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्व? I hope सर्व ठीक असाल. मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस आणि मित्रांनो काय सांगू तुम्हाला, काल झाली आपली सुट्टी, फायनली सुट्टी झाली आपली काल. आणि काल काय माहिती काय ॲपचा प्रॉब्लेम होता का काय होता, पण काहीच वाजत नव्हतं. आता आज लॉगिन करेन तेव्हा कळेल काय आहे काय नाही. पण मित्रांनो, कालचं नुकसान नाही झालं, आपण काल फॅमिली टाईम स्पेंड केला चांगला, कारण परवा जमला नाही. काल परवा कामामध्येच एवढं दमून गेलो, घरी आलो आणि मग जेवण वगैरे करून झोपलो होतो. पण काल मस्त फॅमिली टाईम स्पेंड झाला आपला आणि <clears throat> ते एक फायदा झाला. पण मित्रांनो, आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे की आपण जो ब्रेक केला होता <clears throat> म्हणजे जो ब्रेक झालाय तो ब्रेक झालेला नाही आहे आपला. कारण एक दिवस आपण मागच्या दिवशी जे सुट्टी घेतली होती, एक दिवस एक्स्ट्रा काम केलं होतं म्हणून. पण ह्या 4 दिवसामध्ये आपल्याला असं काम म्हणजे ह्या येणाऱ्या 5-6 दिवसामध्ये असं काम करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या 5-6 दिवस नाही म्हणत आहे, पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला असं काम करायचं आहे जेणेकरून हा मागचा दिवस भरून निघेल. सो ते मी पूर्ण करणार आहे आणि ते महिन्याच्या एंडला जेव्हा मी तुम्हाला सगळं सांगणार आहे तेव्हा मी सांगेन की ह्याच्यामध्ये किती मेहनत आहे, काय आहे, सगळं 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 गोष्टी तुम्हाला तेव्हा एक स्पेशली त्यासाठी व्लॉग बनवेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, काही कमेंट अशी आली होती एक की यूट्यूबवर पैसा म्हणजे मी ती Ola uber intercity काय कामाची नाही असं एक व्हिडिओ टाकली होती. सो ती गोष्ट खरीच आहे आणि तो त्याने जी कमेंट केली ना त्या माणसाने, ती पण एकदम व्यवस्थित होती दादा. कारण खरंच ही गोष्ट असं झालंय ना की लोक यूट्यूबवरती व्हिडिओ बघून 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 आले. त्यामुळे मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय की बघा एवढी मेहनत आहे, एवढा तास गाडी चालवावी लागते, सकाळी निघायचा टाइम काय असतो, रात्री रिटर्न यायचा टाइम काय असतो. मित्रांनो, जवळजवळ 1.5 महिन्यानंतर मी काल माझ्या फॅमिलीबरोबर टाइम स्पेंड केला आहे मित्रांनो. म्हणजे असं पण करावं लागतं. पैसाच ही मोठी गोष्ट नाही आहे, पैसाच कमवणं, फॅमिलीला टाइम देणं. आज माझी लहान मुलं लहान आहेत, त्याच्यामुळे मी बाहेर एवढा राहू शकतो. जसे जशी ती मोठं होत जातील तसं तसं मला त्यांना पण टाइम देणं गरजेचं आहे. तर मी पूर्ण वेळ हे नाही करू शकत. प्रत्येकाचे आपले आपले टार्गेट्स आहेत, या गोष्टी आहेत, त्यामुळे <laughs> त्या हिशोबाने करावं लागतं. आणि हेच वय माझं आता जे वय आहे, मी 28-29 वर्षामध्ये आहे. सो मला या वयात, या 35 ते 40 वर्षापर्यंतच जे वय असतं की ते कमवून घ्यायचं असतं. त्यामुळे मी पळून गाडी कमवून गाडी पळून कमवत नाही आहे असं नाही आहे मित्रांनो. जर माझं बिझनेसमध्ये मी तुम्हाला सांगतोय, जर मी फिजिकल मी जर माझे 20% देतोय तर त्याच्यामध्ये मेंटली माझे 80% आहे, तरच माझं इन्कम तेवढं होतं मित्रांनो. जर जेवढी गाडी मी चालवतो, जेवढा वेळ मी कामामध्ये घालवतो, त्या हिशोबाने माझी गाडी रोजचे 300 ते 400 किलोमीटर चालली पाहिजे. पण मित्रांनो तसं नाही होत. रोजची आपली गाडी 150 ते 200 किलोमीटरच्या आत चालते. त्यांनी होतं काय, आपले अर्निंग चांगल्या प्रमाणे होतं. 20 रुपयाचा भाव भेटतो मला वॅगनरमध्ये मित्रांनो. पण त्यासाठी काय लागतं, डोकं लागतं. कुठल्याही कस्टमरला गंडवून किंवा त्याच्याकडनं एक्स्ट्रा पैसे काढून या सगळ्या गोष्टी काढून तुम्ही बिझनेस नाही करू शकत. तसे पण करणारे मार्केटमध्ये खूप लोक आहेत, पण तसा बिझनेस नाही होत मित्रांनो. आणि ते पैसे कधीच तुमच्याकडे टिकणार पण नाही. सो असं काय आहे. आणि जी कमेंट केली आहे दादानी एकदम बरोबर बोलली मित्रांनो. यूट्यूबवर पैसे कमवण्यासाठी लोकांनी बनवून बनवून व्हिडिओ टाकले आणि ते बघून बाकीचे लोक प्रमोट होऊन ते हे करायला आले. सो ती हे खूप चुकीचं आहे. आणि कोणी आपली कॅपॅसिटीज बघितली नाही की याच्यामध्ये काय कॅपॅसिटी आहे काय नाही. पहिले जे Ola uberमध्ये काम करत होते ते देखील रडत होते आणि आज जे Ola uberमध्ये काम करत आहेत ते देखील रडत आहेत मित्रांनो. तर कारण मी तुम्हाला याच्यासाठी सांगतो मित्रांनो, लास्ट 25 वर्ष मी याच बिझनेसमध्ये, माझ्या वडिलांचा हाच बिझनेस आहे ट्रान्सपोर्टचा. सो खूप जवळून मी याला बघितलं आहे की काय ह्याच्यामध्ये इन्कम असतं काय नसतं. खूप कमी लोक आहेत हातावर मोजणाऱ्या बोटांनी एवढी की जे ह्या लाईनमध्ये सक्सेस आहेत मित्रांनो. सो तसं काय आहे, let's say आपण तर काय सक्सेस झालो नाही अजून, आपण त्या पायवाटावर आहे. पण मी तुम्हाला दाखवतोय की जर सक्सेस व्हायचं असेल तर किती स्ट्रगल करावं लागेल. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलून नाही दाखवत, कारण मित्रांनो माझं चॅनेल चालू करायचा मोटिव्ह हे नव्हता की लोकांना दाखवावं. माझं चॅनेल चालू करायचा मोटिव्ह वेगळा आहे, तो पण मी एक दिवस तो व्हिडिओ बनवीन, तुम्हाला समजेल. सो असं काय आहे. सो चला आज कामाला सुरुवात करूया. माझे कॉड घरी राहिले ते आणून देत आहेत, let see, कारण ट्रॅफिकमध्ये मित्रांनो खूप कामाला येतात ते. सो चला जाऊया, कामाला सुरुवात करूया, बघूया आज पहिली ट्रिप कुठली पडते, घेऊन निघूया. चला मित्रांनो, आलोय आपण फायनली. वाजलेत पहिलं किती ते तर सांगतो तुम्हाला, 4 वाजून 2 मिनिटं झालेत मित्रांनो. आणि आपण आलोय फायनली अंबरनाथला. लवकर आलोय याचं कारण खूप बेकार आहे, कारण मित्रांनो आज पहिली ट्रिप मी चालू केलं, लॉगिंग केलं होतं 10:30 वाजता आणि आजची पहिली ट्रिप आपल्याला पडली आहे 12:30 12:45 वाजता. मित्रांनो 2 तास ट्रिपच वाजत नव्हत्या. Ola तर वाजलंच नाही, मी सबस्क्रिप्शन घेतलं ओलाचं तरी पण वाजलं नाही. uber वाजलं ते पण 2 वाजता पहिली पनवेलची ट्रिप घेतली आणि 1:30 1:45 वाजता ड्रॉप केलं कस्टमरला 2 वाजेपर्यंत.
एक सव्वा तासात पोचलो, 2-2:30 वाजता. परत तिकडनं मला ट्रिप भेटली आता अंबरनाथची, त्याला सव्वा तास लागले, 4 वाजले. जस्ट CNG भरला, कस्टमरला सोडून आलो CNG भरायला इथे अंबरनाथ वेस्टला आणि CNG भरलंय. आता चाललोय नाश्ता करायला. मित्रांनो, काय झालंय काय कळत नाही. जेव्हा कधी हे असं प्रॉब्लेम किंवा ओलामध्ये काम करायचं म्हणजे ॲप अपडेटचे किंवा हे आंदोलनचं काम चालतं ना किंवा काही चेंजेसचं, तर ॲप अशीच गडबड करते. ओला तर वाजतच नाही आहे माझं, असं पण नाही दाखवते काय प्रॉब्लेम शो होतोय, पण काय माहिती काय झालंय ते ओल्यावरती ट्रिपच नाही पडत आहे. uber तरी चालतंय, uber Rapido, पण आता मित्रांनो मेन आपलं <laughs> ओला आहे, ओलाला सबस्क्रिप्शन आहे आपलं आणि चांगलं ट्रिप पडतात ओला. 90 आपलं 60-40% काम आपलं ओला करतं, 60 आणि 40% काम uber करतं. पण मित्रांनो काय होणार आता काय माहिती, तरी पण uber चालू करणार आहे आता. पहिलं तर भूक लागली आहे खूप, जेवण केलं नव्हतं, नाश्ता करून घेतो काहीतरी आणि परत लॉग इन करतो. थोडंसं एक ट्रिप अजून एक मारून येऊया, मला असं वाटतंय ठाणा नवी मुंबई रिटर्न. सो बघूया काय फरक काय पडतो बिझनेसचं, काय होतं काय नाही, काय कळत नाही मित्रांनो काय होईल. सो चला, बिझनेस शेवटी वर खाली होत राहतं थोडंफार. त्यामुळे मित्रांनो डिपेंड राहून बिझनेस कधीच होत नाही. आज आपण मी म्हटलं जसं तुम्हाला 60% बिझनेस माझाही, 50% पकडा बिझनेस माझाही Ola uberवर डिपेंड आहे. आणि मित्रांनो माझं बॅड लक एवढं असतं ना की जेव्हा म्हणजे प्रायव्हेट काम नसणार तेव्हाच Ola uberला नेमकं काहीतरी होतो, नाहीतर जेव्हा प्रायव्हेट काम चालू असेल तेव्हा Ola uber पण फॉर्ममध्ये चालतं, असं आहे. सो let see, जाऊ दे, बिझनेस आहे वर खाली होत राहतो. तर चला जाऊया आपण, पहिलं नाश्ता करूया काहीतरी आणि काय खाऊ असं विचार पडतोय, काय पण खाऊया थोडंसं आणि लॉग इन करूया परत. चला.